दिवसाआड तोडत होते.
आणि दिवसाआड एकच पिशवी निघायची.
दिवसाआड तोडून सुद्धा एक पिशवी.
एक रोज तोडलं तरी एक पिशवीला सपत नाही, दीड पिशवी आरामशीर निघते.
आता रोज तोडताय, किती पिशव्या निघतात?
बरोबर.
म्हणजे 3 बोट 4 बोटाचं हे कांदा दिसते आपल्याला.
बर. बरोबर.
एवढं. आणि परत आपण कृषीधनचं वापरलं
हां.
हा हा हा
तेव्हापासनं एवढं एवढं अंतर, कांड्याचं अंतर पडलं, दोनच बोट
कांड्यातलं अंतर बघा तुम्ही. हे बघा.
हा, म्हणजे ह्या कांद्यातला अंतर एकदम कमी झालेलं दिसते आता.
कमी कमी झालेलं दिसलं.
पहिले किती वेळ लागत होते भेंडी विकायला आणि आता किती वेळ लागतो?
पहिला 1.5 तास मला 15 किलोची पाटी सपवायला लागत होती.
बर.
आता पाऊण तास ते अर्धा तास माझी पाटी सपते.
म्हणजे काय फरक?
लागणीपासून जर असतं तर मी ह्या 120 किलो रोज मी भेंडी तोडली असती.
20 किलो.
120 किलो रोज तोडले असतील.
टार्गेट आहे. 10 गुंठ्यात मी 70 किलो भेंडी तोडली आहे.
बर.
मग एवढ्या प्लॉटमध्ये तेवढी मी भेंडी तोडणार, एवढं टार्गेट होतं.
नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अमीर राजन पेंढारी, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर, आता जो आपला हा भेंडीचा प्लॉट आहे हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
70 दिवस.
70 दिवसाचा आहे. म्हणजे तुम्ही साधारणतः पावसाळ्यातच ह्याची लागण केली. यावर्षी कोल्हापूरमध्ये पाऊस एवढा होता की 15 मेलाच पावसाची सुरुवात झालेली.
हो सर.
तर पाऊस एवढा असून सकट ह्याची आता वाढ बघतोय तर अतिशय चांगली अशी वाढ आहे. तर काय केलं हो सर तुम्ही, एवढी वाढ होण्याचं काय कारण आहे?
मी फक्त SBTचं कृषीधन टाकलं, परत सॉईल बुस्टरची आळवणी दिली.
बर, सॉइल ड्रिंचिंग. हा, म्हणजे सॉइल बुस्टरची.
सॉईल बुस्टरची, परत क्रॉप बुस्टर आणि फ्रूट बुस्टरची एक फवारणी,
हा, बर,
बर.
फ्लावर आणि फ्रूट बुस्टरची एक फवारणी, दोनच दिली.
म्हणजे एक
म्हणजे दोन फवारण्या.
दोन
क्रॉपची फवारणी केली, त्यानंतर एक फ्लावरची फवारणी केली.
बरोबर.
बर, फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसला?
फवारणी केल्यानंतर ह्याच्या आधी मी रासायनिक वापरत होतो,
हा
हां.
हा
तेव्हा ह्या एवढ्यात एवढं कांड्याचं अंतर पडत होतं.
म्हणजे किती?
हा, म्हणजे हे रासायनिक आधी सुरुवातीचं रासायनिक वापरत होता.
हां, हा, इथं रासायनिक,
3 बोटाचं कांट इथपर्यंत.
हा, हे कांद
हां इथं,
बर.
3 बोट 4 बोटाचं हे कांदा दिसते आपल्याला.
हां एवढं.
बरोबर.
आणि परत आपण कृषीधनचं वापरलं
हां.
हा हा हा
तेव्हापासनं एवढं एवढं अंतर, कांड्याचं अंतर पडलं, दोनच बोट
कांड्यातलं अंतर बघा तुम्ही. हे बघा.
हा, म्हणजे ह्या कांद्यातला अंतर एकदम कमी झालेलं दिसते आता.
कमी कमी झालेलं दिसलं.
आणि सेटिंग बघा.
सेटिंग पण आता जबरदस्त दिसते, प्रत्येक
सेटिंग झाली. साईज ही क्वालिटी.
एवढं मी सेटिंग कधीच बघितलं नाही रासायनिक.
कांद्याला सेटिंग. म्हणजे तुम्ही आता जवळजवळ तुमच्या
बंचेस.
आणि
गाडीवर पण बघितलं आम्ही नाद भेंडीचा लिहिले, म्हणजे मला वाटतं तुम्ही वर्षभर भेंडीच पिकवता.
होय, कृषीधन टाकल्यापासून आज तोडली की उद्या सकाळ आलं तर एवढी तोडाय आलेली नाही.
पण
किती दिवस झाले सर
त्या प्लॉटच्या पेक्षा एक 4 दिवस मागे, एक 15 दिवस झाले.
15
15 दिवसापासून.
हा, 15 दिवस.
दिवसापासून.
आणि 15 दिवसामध्ये जे तोडे तुम्ही केलेत ते दिवसाआड करताय, रेग्युलर करताय का 8 दिवसाला करताय?
नाही नाही, मध्ये कंटिन्यू सलग तोडला 4 दिवस,
बर
म्हणजे रोज.
रोज तोडत,
रोज.
बर,
रोज मला दिवसाआड एकच पिशवी निघायची.
आणि त्या आधी दिवसाआड तोडत होते, दिवसाआड तोडून सुद्धा एक पिशवी.
एक रोज तोडलं तरी एक पिशवीला सपत नाही, 1.5 पिशवी आरामशीर निघतात.
आता रोज तोडताय, किती पिशव्या निघताय?
बरोबर.
म्हणजे उत्पन्नात पण वाढ झाली आणि सगळ्यात महत्वाचा जो हार्वेस्टिंगचा पिरियड होता जो
वाढलं.
तो कमी आहे, तो कमी का म्हणजे आता हातावरती विक्री करता, बरोबर नाही?
2 दिवसात होता तो 1 दिवसावर आला.
तर त्यांचा काय अनुभव तुम्ही त्यांच्याकडून घेतलाय काय, असं विचारलं का बाबा आता?
विचारलं परवा सोमवारी विचारलं त्या लेडीजनं, म्हणले भेंडीत काय घातलाय? मी म्हणलं असं असं एवढंच वापरलंय.
हा
त्याने म्हणले आमच्या घरात घमघमीत वास आला.
बर
मग तेच गिऱ्हाईक घेऊन माझ्याकडनं भेंडी घेऊन पावशेर गेलं.
बर. आणि पहिले किती वेळ लागत होते भेंडी विकायला आणि आता किती वेळ लागतो?
पहिला 1.5 तास मला 15 किलोची पाटी सपवायला लागत होती.
बर,
आता पाऊण तास ते अर्धा तास माझी पाटी सपते.
म्हणजे वेळ वाचला का वाचला मग?
वेळ वाचला. फक्त याची क्वालिटी आणि ते खाणारे चव आणि स्वतः मी खाऊन
क्वालिटी
आता मी सर तुमच्या समोर खाऊन बघितली भेंडी,
मी खाल्लंय म्हणून मी सांगितलं.
2 स्प्रे आणि एकदा तुम्ही लागण गेलं म्हणजे खत
हा.
खत टाकलं
टाकलेलं तर एवढं सुंदर रिझल्ट आहे. आणि जर हेच जर लागणीपासून जर असतं तर अजून काय म्हणजे काय फरक?
लागणीपासून जर असतं तर मी ह्या 120 किलो रोज मी भेंडी तोडली आहे.
<laughs> 20 किलो.
120 किलो रोज तोडले असते.
4 किलो आहे. 10 गुंठ्यात मी 70 किलो भेंडी तोडली आहे.
बर,
मग एवढ्या प्लॉटमध्ये तेवढी मी भेंडी तोडणार, एवढं टार्गेट होतं.
टार्गेट
तर आता ही आपण 2 लाईन बघतोय, म्हणजे ह्या 4 लाईन होतात टोटल.
येस येस. हा
त्याला तुम्ही कृषीधन टाकलं नव्हतं आणि ज्याला टाकलंय त्यात आणि ह्यात काय फरक दिसते?
नव्हतं. फरक म्हणजे की ह्याची वाढ कमी, उंची, हा,
म्हणजे उंची कमी आहे आणि
व्हेरिएशन आहे बघा ना, म्हणजे काही भेंडी बारीक आहे, काही
आणि ह्याच काय भेंडी, हा
बारीक
वाढलेली आहे, काही कमी, म्हणजे व्हेरिएशन आहे.
काही हा
व्हेरिएशन
आणि म्हणजे ह्या 4 लाईनला आपण हे खत टाकलेलं नव्हतं.
लाभ लाभ हा
टाकलं नव्हतं. आणि आता इथनंच इकडं आपण म्हणजे एकच सरी पुढे गेलो
आणि इथून बघा जे आहे ते चालू.
हा एक
तर आता ही आपण टाकलेलं आहे ना, इथं ह्याला टाकलेलं आहे, तर ह्याला आता बदल बघतोय.
हा बदल म्हणजे पानाचा बदल,
पानाची संख्या तसेच फुलं म्हणा किंवा आता हे सेटिंग बघा, सेटिंग बघा या.
फुलं, फळं, हा
आणि वाढ जर बघितली तर वाढ पण चांगली आहे.
चांगली वाढ, चांगली आहे, सगळं हे आहे. हा हा
हो का, हे रासायनिकचं पान आहे, हे आपलं कृषीधनचं पान आहे.
पाणी जरा कवळ कवळके म्हणजे कवळ आहे, बरोबर,
हे चुरगळ, ही चुरगळ की हा सूट
पाणी होऊन जाते.
पाणी होऊन जात. आणि कृषीधनचं जे पान आहे असं किती बी चुरगळा हाय तसं आणि क्लिअर.
हा होत नाही. मग तुम्हाला त्या भेंडीमध्ये ह्या भेंडीमध्ये फरक दिसतोय का?
हा
फरक वाटतोय.
हा.
ते जरा जाड पान आहे, आमचं पान पातळ
हा, पातळ आहे. बरोबर. तुमच्या प्लॉटमध्ये आणि त्या प्लॉटमध्ये फरक आहे ना?
आहे.
कशाचा आहे?
ही जाडी बी कमी आहे, तिची पानाची जाडी बी जास्त आहे आणि पेर धार
हा हा, पेर याच्यात मोठं आहे, त्याच्यात बारीक आहे, बरोबर.
आहे.
आणि याचा बघा, इथं याला फुल निघतं आणि कमी प्रमाणात आहे, पिवळ की निघतं, बरोबर आहे. आता याचं प्रमाण जर बघितलं तर कमी. त्याला कसं आहे, कळी कशी आहे?
त्याला
झुपक्याचा झुपका झुपका झुपक्यामध्ये.
गोंडेवाणी.
याच्या आधी रासायनिक वापरलेलं सगळं, सगळ्या प्लॉटला रासायनिक मध्ये एवढं उत्पन्न निघत नाही.
हा हा.
काढून सोमवारी 5 किलो निघाली.
आणि तिसऱ्या दिवशी हे पंप पाठी यायला लागतो, कीड येते, व्हायरस येते, भुरी येते, हवेत नाही काय नाही ते.
हा ठीक आहे.
तुमच्या प्लॉटमध्ये आहे का काही व्हायरस वगैरे दिसतोय का किंवा कीड दिसत?
काहीच.
आणि तुम्ही किती दिवसांनी फवारणी हे केली?
मी दोनच पंप मारले.
म्हणजे आतापर्यंत फवारणी नाही.
फवारण्या किती पोषणाचं?
नाही ते आपण औषध लागवड घातली ना कृषीधन, तेव्हापासून मी दोनच फवारणी केली.
हा, आणि ह्याच्या आधी
ह्याच्या आधी मी 3 दिवसाला पंप मारत.
म्हणजे तुमचं नाव सांगा आणि नंबर.
माझं नाव आमिर आदम पेंढारे, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9529367711.
बरं. आणि जय
जय SBT.
जय SBT.
आणि तुमचा एक नंबर द्या.
माझं नाव शिवाजी चव्हाण. कॉन्टॅक्ट नंबर 87665850.
ठीक आहे, खूप खूप तुमचे धन्यवाद.